Rahuri तालुक्यातील गुहा येथील हजरत बाबा रमजान यांच्या दर्ग्यामध्ये नव्यानं मूर्ती ठेवण्यावरून वाद निर्माण झालाय. गुहा गावातील काही विघ्न संतोषी आणि अशांतता पसरवणाऱ्या लोकांनी एकत्रित येऊन हजरत बाबा रमजान यांच्या दर्ग्यात डीवायएसपी शिवपुंजे, प्रांत पाटील, तहसीलदार राजपूत, तालुका पोलीस निरीक्षक सोनवणे, PI Lokhande यांच्या समक्ष रमजान शहा बाबा दर्ग्यामध्ये मूर्ती ठेवली. तेव्हा समस्त गुहा गावातील मुस्लिम समाज आणि अहमदनगर जिल्ह्यातील सर्व मुस्लिम समाजातर्फे तंजिमे मोमिनीन तर्फे आग्रहाची विनंती करण्यात येते की संबंधित मूर्ती स्थापना करण्यापूर्वी अशा प्रकारचे बेकायदेशीर कृत्य काही मंडळी जाणून बुजून घडवून आणणार आहे. याबाबतची माहिती अनेकदा जिल्हाधिकारी तसेच इतर सर्व प्रशासकीय अधिकारी यांना देण्यात आली होती. ट्रिब्युनल वक्फ सूट क्रमांक 16/2023च्या दिनांक 9 मार्च 2023च्या आदेशानुसार गट नंबर 23 येथील रमजान शहा बाबा दर्ग्यात मुस्लिम धर्माच्या धार्मिक विधीशिवाय इतर कुठल्याही धार्मिक विधी करू नये असा मनाई हुकूम प्रशासनाच्या नजरेस यापूर्वी वेळोवेळी आणून दिलाय. संबंधित दर्ग्याचा वाद न्यायप्रविष्ट असताना असे बेकायदेशीर कृत्य करण्यात आलंय. तर या घटनेनं राहुरी तालुक्यातील गुहा गावात पुन्हा एकदा धार्मिक वाद उफाळून आलाय. यामुळे परिसरात अशांतता निर्माण झाली आहे. Bureau report, news today 24, Rahuri, Ahmednagar.